केंद्र सरकारनं आपल्या कांद्याची नुकतीच माती केली. आता केंद्र सरकार तुरीच्या मागे हात धुवून लागलंय. नुकतंच सरकारनं जाहीर केलं की आम्ही बाजारभावानं तूर खरेदी करू आणि लगेच सरकारनं एक निर्णय घेतला. मुक्त तूर आयात धोरणाला सरकारनं आणखी एक वर्षाची मुदतवाढ दिली आहे. मग आता ही मुदतवाढ सरकारनं नेमकी का दिली? सरकारच्या या धोरणाचा आपल्या तूर बाजारावर काय परिणाम होणार आहे याचाच आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. आता आपल्याला माहीतच आहे की मागच्या हंगामात देशातील तूर उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झालं होतं, त्यामुळे साहजिकच भाव वाढले. सरकारनं turiche bhav कमी करण्यासाठी सर्व ते निर्णय घेतले, सर्व ते हातपाय आपटले, पण आयातीवर मर्यादा असल्यानं turiche bhav तेजीतच राहिले. पण सरकारनं यंदा एक गेम खेळली आहे. सरकार आता बाजारभावानं तूर खरेदी करणार आहे. तसंच आयात कायम राहावी किंबहुना यंदा तुरीची आयात जास्त व्हावी असं सरकारचं उद्दिष्ट आहे. मागच्या हंगामात सरकारनं जवळपास साडेनऊ लाख टन तूर आयात केली होती. ती यंदा दहा ते साडेदहा लाख टन कशी होईल यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. आता आपल्याला माहीतच आहे की आपल्याला जी काही तूर आयात होते ती होते आफ्रिकेतील मोझांबिक, टांझानिया, केनिया आणि म्यानमार या देशामधून, त्या मालावीसुद्धा आहे. त्यासाठी सरकारनं ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून मुक्त तूर आयातीचं धोरण राबवलं आहे. त्यामध्ये उडदाचा सुद्धा समावेश आहे. आता मागच्या वेळी जेव्हा सरकारनं मुदतवाढ दिली होती, मुक्त तूर आयात धोरणाला मुदतवाढ दिली होती, ती मुदत होती एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत. म्हणजे ही मुदत संपायला अजून तीन महिने बाकी होते. त्याआधी सरकारनं या धोरणाला एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ दिली. म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जी तूर आणि उडीद आयात होईल त्याच्यावर एकतर शुल्क नसेल आणि दुसरं म्हणजे कोणताही देश कितीही निर्यात आपल्या भारताला करू शकतो, म्हणजेच येईल तेवढी तूर आपण घेऊ. आता देशातील उत्पादन कमी असल्याच्या कारणामुळे आम्ही आयात करतोय, कारण turiche bhav जास्त आहे, ग्राहकांना जास्त भावानं तूर डाळ खरेदी करावी लागते, त्यामुळे ग्राहकांचं बजेट कोलमडतंय, महागाई मोठ्या प्रमाणात वाढली. डाळींमधली महागाई जवळपास सतरा ते वीस टक्के असल्याचं केंद्र सरकारचं म्हणणं आहे आणि ग्राहकांना दिलासा देण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतो असं सरकारचं वारंवार म्हणणं आहे आणि असं अनेकदा म्हटलेलं सुद्धा आहे. मग इथे एक प्रश्न उरतो तो म्हणजे ठीक आहे, तुरीचं उत्पादन कमी झाल्यानं भाव जास्त आहेत. आता उत्पादन कमी झाल्यामुळेच भाव जास्त आहेत, याचा अर्थ असा की तूर उत्पादनासाठी जो खर्च आहे तो जास्त आहे. मग turiche bhav पाडण्यात सरकार एवढं घाई का करतंय? turiche bhav कमी झाल्यानंतर सरकार नुकसान भरपाई देईल का? जसं कांद्याचं केलं, कांदा उत्पन्नात जवळपास बाराशे कोटी रुपयांचा फटका बसला, त्यांना नुकसान भरपाई देण्याचं नावसुद्धा सरकार काढत नाहीये. आता turiche bhav पडणार नाही हा भाग वेगळा, कारण यंदा देशातील उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा कमी राहू शकतं असा अंदाज आहे. त्याचे मुख्यतः दोन कारण आहेत. पहिलं कारण आहे कमी झालेली लागवड. यंदा गेल्या वर्षीपेक्षा जवळपास पाच टक्क्यांनी लागवड कमी झाली अशी आकडेवारी पुढे येते. तसंच कमी पाऊस, पावसातील मोठा खंड, बदलतं वातावरण तसंच इतर कारणांमुळे यंदा उत्पादकता कमी राहण्याची शक्यता आहे. आता मागच्या वर्षीचं उत्पादन केंद्र सरकारच्या अंदाजानुसार चौतीस लाख तीस हजार टन उत्पादन मागच्या वर्षी झालं होतं आणि यंदाच्या हंगामातला जो पहिला सुधारित अंदाज सरकारनं जाहीर केला तो आहे चौतीस लाख वीस हजार टनांचा. म्हणजे पहिलाच अंदाज गेल्या वर्षीच्या अंदाजा एवढा आहे. पुढच्या काळामध्ये दुसऱ्या, तिसऱ्या आणि अंतिम अंदाजामध्ये सरकार कपात करेल हे मात्र निश्चित आहे. म्हणजे यंदा देशातील उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा कमी राहणार हेही स्पष्ट आहे. त्यामुळे सरकारनं मुक्त तूर आयात आणि उडीदाचं धोरण जरी राबवलं तरी तुरीच्या बाजारावर याचा फारसा परिणाम दिसणार नाही असं अभ्यासक सांगतायत. आता सरकार बाजारभावानं तूर खरेदीसाठी बाजारात उतरतंय, त्यासाठी शेतकऱ्यांची नोंदणी सुद्धा सुरू केली. आता सरकार नेमकी किती तूर खरेदी करणार यावर सरकारच्या या खरेदीचा तसंच विक्रीचा काय परिणाम होईल हे ठरेल. पण एकूणच सरकारचं जे धोरण आहे तर ते लोकसभेच्या निवडणुका होईपर्यंत तुरीच्या डाळीचे भाव स्वस्त ठेवायचे यासाठी हा सगळा खटाटोप बसेल असं अभ्यासक सांगतायत. आपण जर आयातीचा आढावा घेतला तर सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की देशात मागच्या हंगामामध्ये जवळपास साडेनऊ लाख टन तूर आयात झाली होती. यंदा दहा लाख टनांपेक्षा जास्त तूर आयातीचं सरकारचं उद्दिष्ट आहे. चालू आर्थिक वर्षात आतापर्यंत जवळपास आठ लाख टन तूर आयात झाल्याचा आकडा सरकारच्या माहितीवरून पुढे आला आहे. आता यंदा दहा लाख टन तूर आयात जरी झाली तरी देशातील मागणी आणि पुरवठ्यामधली जी तफावत आहे किंवा तुरीची जी टंचाई आहे ती कायम राहील. त्यामुळे निश्चितच turiche bhav तेजीत राहतील असा अंदाज आहे. सरकारला सुद्धा याची जाणीव झाली, त्यामुळे सरकार बाजारभावानं तूर खरेदी करते. आता सरकार खरेदी केलेली तूर ही भारत डाळ या ब्रँड अंतर्गत विकेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. कारण यापूर्वी सरकारनं हरभऱ्याची डाळ सुद्धा भारत डाळ या ब्रँडखाली विकणे सुरू केलं आहे. अनेक मोठमोठ्या शहरांमध्ये ही डाळ आता उपलब्ध आहे. भारत डाळ या ब्रँडखाली केंद्र सरकार हरभऱ्याची डाळ साठ रुपये किलोनं ग्राहकांना देते. आता केंद्र सरकार बाजारभावानं जी तूर खरेदी करेल त्या तूरची डाळ सुद्धा अशी स्वस्तात देण्यात येईल असं काही अभ्यासक सांगतायत. म्हणजेच केंद्र सरकारला तूर खरेदी करून पुढच्या काळामध्ये तूर डाळीचेच भाव स्वस्त ठेवायचे, कमी ठेवायचे. केंद्र सरकारला तुरीचे डाळ स्वस्त ठेवण्यामध्ये काही दिवस यश सुद्धा येऊ शकतं असं काही जणांचं म्हणणं आहे. पण देशातील उत्पादन, मागणी आणि टंचाई जर आपण लक्षात घेतली तर सरकारला वर्षभर तुरीचे डाळ स्वस्त ठेवता येईल याबाबत अनेकांनी शंका व्यक्त केली आहे. मग प्रश्न उरतो की सरकारने हे जे काही मुक्त तूर आयात धोरणाला एक मुदतवाढ दिली त्याचा काय परिणाम होऊ शकतो? तर मागच्या काही महिन्यांपासून जेव्हा तुरीच्या दरात तेजी आली होती आणि सरकारनं turiche bhav पाडण्यासाठी सर्व हातखंडे वापरले, असं करून सुद्धा turiche bhav कमी झाले नाही. त्यामुळं अनेकांनी हे अपेक्षा व्यक्त केली होती की केंद्र सरकार पुढच्या वर्षी सुद्धा मुक्त तूर आयात धोरण राबवू शकतं आणि त्याप्रमाणे सरकारनं या धोरणाला मुदतवाढ देखील दिली आहे. पण या धोरणाचा तेवढा परिणाम आपल्या तूर बाजारावर होणार नाही किंबहुना काहीच परिणाम दिसणार नाही असं अभ्यासक सांगतायत.
पण सरकार सायकोलॉजिकल गेमसाठी हे सगळे हातखंडे वापरत आहे. एकूणच काय तर यंदा तुरीला चांगला भाव मिळू शकतो. त्यासाठी आपण फक्त तूर बाजारावर बारकाईनं लक्ष ठेवून आपलं एक टार्गेट निश्चित करून आपल्याला नेमका कोणत्या भावात माल विकणं परवडतं आणि तो भाव बाजारात नेमका कधी दिसतो याची चाचपणी करणं, याचे माहिती घेणं फायदेशीर ठरेल. तूर बाजारामध्ये या पुढच्या काळामध्ये ज्या काही घडामोडी होतील त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण विविध शेतीमालाच्या बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.